पंडित नेहरूंवर टीका करतात मोदीजी, खासदारांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायची असतात. देवेंद्र भाऊ फडणवीस ते अद्याप राहायला का जात नाही? कामाख्या देवीवरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत. तर त्यांनी जादू करत राहावं आणि आम्ही आमच्या पुरोगामी विचाराने ती जादू मोडून काढू. नंतर का माहिती या निमित्ताने त्यांना संसदेत यावं लागतं.
हो, बघ बघ.
महिनोन महिने संसदेमध्ये येत नाहीत. शेवटी प्रधानमंत्र्यांनी लोकसभा असेल, राज्यसभा असेल किंवा गृहमंत्र्यांनी सातत्यानं संसद काळामध्ये अधिवेशन चालू असताना संसदेमध्ये यायचं असतं. विरोधी पक्ष काय बोलतोय त्यांचं म्हणणं ऐकायचं आहे, खासदारांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायची असतात. पण गेल्या दहा वर्षामध्ये ही परंपरा मोडीत काढली. पंडित नेहरूंवर टीका करतात मोदीजी, पण पंडित नेहरूपासून इंदिरा गांधीपर्यंत, नरसिंहराव साहेब आम्ही बघितलंय, मनमोहन सिंग संसदेमध्ये पूर्ण वेळ बसत होते आणि संसदीय लोकशाही अशा पद्धतीनं बळकट करण्याचं काम करत होते. दुर्दैवानं आज संसदेची इमारती बदलली त्यांनी, त्यांच्या सोयीनुसार लग्नाच्या हॉलमध्ये संसद भरवतात आता आहे का, बँकेट हॉल सारखं जायचं आणि सरकार सुद्धा नसतं. पण आज या निमित्तानं ते येत आहेत, ऐकतील लोक, आम्ही चाललो ऐकायला. devendra fadnavis अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही? हा मारुती कांबळेचं काय झालं यासारखा आमचा प्रश्न आहे. इतके महिने झाले मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन, पण मुख्यमंत्री पदाचं जे अधिकृत निवासस्थान महाराष्ट्राचं आहे तेथे अद्याप आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस ते अद्याप राहायला का जात नाही? आणि मी असं ऐकलंय, मुख्यमंत्री असं म्हणतात, राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार नाही. म्हणजे काय प्रकार आहे? अख्ख्या महाराष्ट्राला चिंता लागून जाईल. त्याचं उत्तर या लिंबूवाल्याने द्यावं. म्हणजे लिंबू सम्राट आहेत शिंदे गटात सगळे, लिंबू मिरची. माझ्या असं कानावर आलेलं आहे की बीजेपीच्या अंतस्थ गटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवीवरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत वर्षा बंगल्यावर, ते रेडे कापले असं तिथे चर्चा आहे, असं त्यांचेच लोक सांगतायत, असं तिकडला स्टाफ सांगतोय. हे खरं आहे की खोटं आहे? आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही, आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक आहोत. पण ह्या चर्चा आहेत की कामाख्या मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं तिथून काही मंत्रलेली शिंग आणली म्हणजे काही आणि ती तिकडे पुरली आहेत. हे मुख्यमंत्रीपद कोणाकडे टिकू नये दुसऱ्या माणसाकडे, आम्ही सदैव असं तिकडला तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांचे ते सांगतायत. आता ही चर्चा आहे. नाही, त्यांनी त्यांची जादू दम असून त्यांनी करत राहावं ना. ते जर अंधश्रद्धा पाळत असतील ते कोकणातलेच आहेत ना, ते कोकणातलेच आहेत. त्याच्यामुळे त्यांच्याकडे तशी जर का ताकद असेल तर त्यांनी जादू करत राहावं आणि आम्ही आमच्या पुरोगामी विचाराने ती जादू मोडून काढू.